नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, तेव्हा मंडईमध्ये म्हणजे भाजी मंडईमध्ये भरपूर ताज्या भाज्यांची आवक-जावक असते आणि त्या आणायलासुद्धा सगळ्यांना खूप मजा येते. म्हणजे मला लहानपणचा एक किस्सा आठवतो की मी बाबांबरोबर मंडईमध्ये नागपूरला असताना मी जायचे नेहमी आणि मटार, त्याच्यानंतर गाजरं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या अशा भरपूर घेऊन यायचे आणि बाबा मला समजावून सांगायचे की हे असं, ही भाजी चांगली, ही कशी ओळखायची, हे सगळं बाबांनी मला तेव्हा समजावून सांगितलं होतं. तर मंडईतून आपण जेव्हा भाज्या घरी आणतो तर त्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. जसं भोगीची भाजी या दिवसांमध्ये बनते किंवा उंधियो खूप छान एक रेसिपी आहे, किंवा पुडाच्या वड्या, कोथिंबिरीच्या वड्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मटार उसळ असते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा त्याचे पदार्थ तुम्ही बनवू शकता. आज मी मंडईतून भरपूर मटार आणलेला आहे, हिरवागार, ताजा आणि गोड. तर त्या मटारपासून बनणारा एक खूप खमंग आणि खुसखुशीत पदार्थ मी त्याची रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तो पदार्थ म्हणजे मटारच्या खमंग आणि खुसखुशीत कचोऱ्या. इंटरेस्टिंग आहे ना? <laughs> तर आपण आता त्याचं आधी साहित्य बघूया. आता आपल्याला मटारच्या कचोऱ्या करण्यासाठी दोन प्रकारांनी हा पदार्थ करावा लागतो. त्याचा पहिला भाग म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी जी पारी बनवायची ती त्याचं जे साहित्य आहे ते मी सांगते आधी, आणि दुसरा भाग आहे सारणाचा. आपण 2.5 वाट्या कणिक घेतली आहे, ती भिजवायला पाणी घेतलं आहे, थोडंसं मीठ त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे ते घेतलं आहे, तूप घेतलं आहे, हे मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, हे लागतंच आपल्याला, आणि ओवा घेतला आहे. त्याच्यानंतर सारणासाठीचं जे सामान आहे ते मी सांगते समजून. हे 2.5 वाट्या मटार घेतलेले आहे, तुम्ही जास्ती पण घेऊ शकता. स्टफिंग तुम्ही कसं करता हे तुमच्या आवडीवर, पर्सनल आवडीवर अवलंबून आहे. हा छान ताजा हिरवागार मटार घेतलेला आहे, तो 2.5 वाट्या घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही लागणार आहे. त्याच्यानंतर ही शोपेची भाजून केलेली पावडर आहे, बडीशोप असते त्याची, ही मिरी पावडर आहे, ही आमचूर पावडर आहे, त्याच्यानंतर ही जिरे पावडर आहे, हे चवीला थोडीशी ही साखर लागणार आहे ती घेतली आहे, ही धनेपूड आहे, हळद, तिखट आणि थोडी आपल्याला कोथिंबीर आतमध्ये घालायला लागणार आहे. हा गोडा मसाला आहे, आपण जो नेहमी आमटी करता भाजी करता वापरतो स्वयंपाकात, तो गोडा मसाला थोडा घालणार आहे आपण. फोडणी करता आपल्याला थोडंसं हे लागणार आहे, मोहरी लागणार आहे आणि तळायला तेल लागणार आहे. असं हे सगळं सामान आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे पारीसाठीची. तर ती कशी भिजवायची मी सांगते. आधी आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे, त्याच्यामध्ये आता चवीला लागेल इतपतच मीठ घालायचं आहे.
थोडं घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हे अख्खं तूप आहे जे 2 टेबलस्पून घेतलं आहे, हे सगळं घालायचं आहे याच्यामध्ये. याच्यामुळे या ज्या कचोऱ्या आहेत आपण याच्यामध्ये मैदा किंवा रवा याचा वापर केलेला नाही आहे, तोही करू शकतो. काही जण याच्यामध्ये खायचा सोडासुद्धा वापरतात, तोही वापरू शकतो, पण मी वापरत नाही. मी याच्यामध्ये भरपूर तूप घातलं आहे, त्याच्यामुळे एक पारीला त्या खुसखुशीतपणा येतो. तर आधी आपल्याला हे मळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यात पाणी घालून ते भिजवायचं. तर ही छान तूप सगळं मिक्स करून घ्यायचं छान. त्याच्या कणकेच्या कणाकणाला तूप लागलं पाहिजे. माझ्या मावस सासूबाई अलका मावशी या कचोऱ्या खूप सुंदर बनवतात. मी त्यांच्या हातच्या कधी खाल्ला नाही आहे, पण मी त्यांच्याशी डिस्कस खूपदा करत असे आणि जेव्हा मी या बनवायला घेतल्या तेव्हा त्यांच्या टिप्स घेतलेल्या होत्या. सुरुवातीला जेव्हा बनवल्या होत्या तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं मी असं करते तसं करते, त्याचा मला फायदा झाला खूप. हे पाहे, आता तुम्हाला दाखवते, हे कणाकणाला तूप लागलेलं आहे ते कसं दिसतं बघ. हे पाहे, असा असा गोळा बनतो त्याचा. हे त्याची खूण आहे की कणाकणाला तूप लागलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण हे तळतो तेव्हा ती खुसखुशीत आणि कुरकुरीत होते कचोरी, सॉगी होत नाही. चला आता आपण हे भिजवूया. थोडं थोडं पाणी घालून ही भिजवायची, खूप घट्टही भिजवायची नाही, खूप सैलसरही भिजवायची नाही, अशी भिजवून घ्यायची. खूप जण या कणकेमध्ये थोडी हळद घालतात, पण आपण आता आतमध्ये सारणामध्ये हळद घालणारच आहोत, त्याच्यामुळे मी याच्यात घातलेली नाही आहे. वेगवेगळे जण वेगवेगळ्या पद्धतीने ही कचोरी करतात. काही जण आलं लसूण अजिबात टाकत नाही, खूप सिंपल पद्धतीने करतात. स्पेशली गुजरातमध्ये माझ्या एका मैत्रिणीकडे या खूप साध्या पद्धतीने बनवल्या जायच्या कचोऱ्या, त्याही सुंदरच लागायच्या. आता आपण ही कणिक अशी छान भिजवून घेतली, खूप घट्ट नाही आहे आणि खूप सैल पण नाही, अशी मीडियम अशी कणिक भिजवून घेतली आहे. ही आता आपल्याला थोडी मुरण्यासाठी ठेवायची आहे, त्याच्यावर मी झाकण ठेवते. ही एक 10-15 मिनटं मुरण्यासाठी अशीच ठेवून द्यायची. आता आपल्याला हे सारण बनवायचं आहे, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला ते दोन पद्धतीने करायचं आहे आपल्याला. तर त्याच्यात पहिली जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे मिक्सरमध्ये हे मटारचे दाणे, आलं, लसूण आणि हिरवी मिरची एवढंच फक्त मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. ते सुद्धा भरड काढायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे, म्हणजे मटारचे दाणे थोडे थोडे त्याच्यात दिसले पाहिजे, त्याचा बाईट लागला पाहिजे चवीला. आणि मग बाकीचं हे प्रोसेस कसं करायचं ते मी सांगते. चला आपण तिकडे जाऊया. आपण मगाशी जो मटार घेतला होता तो आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची मी एकत्र मिक्सरमधनं करून घेतलेली आहे. हे असं भरड मिक्स करून घेतलेलं आहे, मिक्सरमधनं काढलेलं आहे, खूप बारीक केलेलं नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे प्रोसेस करून घ्यायचं आहे सारण. त्याच्यासाठी कढई जी आहे त्याच्याखाली मी गॅस लावला आहे, थोडा तापू दे. मटारच्या कचोरीमध्ये मेन प्रोसेस हाच आहे. तळण्यासाठी एक विशिष्ट पद्धत वापरावी लागते, ते मी दाखवतेच तुम्हाला, कारण ही कचोरी फुटण्याची शक्यता असते किंवा सॉगी होण्याची शक्यता असते. तर सॉगी होऊ नये याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये भरपूर मोहन, ज्याला आपण म्हणतो साजूक तुपाचं घातलेलं आहे कणकेमध्ये, त्याच्यामुळे ती सॉगी होणार नाही. आता ही कढई थोडी तापली आहे, ह्याच्यामध्ये आपण अगदी थोडं तेल घ्यायचं आहे, बस अगदी थोडं घेतलं आहे आम्ही, म्हणजे 1-1.5 चमचा तेल घेतला आहे बस. तापू देत आता. थोडीशी मोहरी घालायची याच्यात, प्रॉपर एक फोडणी करून घ्यायची. मोहरी घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची. तिखट मी वरून घालणार आहे, त्याच्यामुळे हे घातल्यानंतर आपल्याला या सगळ्या धनेपूड घातली थोडी. त्याच्यानंतर ही भाजलेली शोप जी आपण बारीक करून घेतली ती घातली, आमचूर पावडर घातली, जिरे पावडर घातली. असं सगळं घालून घेतल्यावर हे जरा भाजून घ्यायचा हा मसाला आपल्याला थोडा तेलावर. छान आता याचा घमघमाट सुटलाय ना. आता याच्यामध्ये आपण मिरे पावडर आणि थोडं लाल तिखट घालूया. आता हे पुन्हा छान ढवळून घ्यायचं. आता आपल्याला हा जो बारीक करून घेतलेला मटार आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची जी पेस्ट आहे ती घालायची. म्हणजे ही भरड जी आपण मिक्सरमधनं काढली आहे ती अख्खी घालायची याच्यात.
गॅस मी अगदी कमीच ठेवलेला आहे. आता ही छान ढवळून घ्यायची. हे मटारच्या कचोऱ्यांचं सारण आहे हे अगदी क्लिअर कट कळत आहे, कारण याच्यात काही काही मटार अख्खे पण आहेत भरड दळल्यामुळे. आता याच्यामध्ये आपल्याला हा गोडा मसाला थोडासा घालायचा चवीपुरता, साखर घालायची थोडी चवीला आणि मीठ घालायचं. तर आपण पारीमध्ये सुद्धा त्या कणकेत मीठ घातलं आहे हे लक्षात ठेवून, याला खारट होणार नाही हे लक्षात ठेवून घालायचं मीठ थोडं. आता हे छान ढवळून घ्यायचं. आता याच्यावर ही कोथिंबीर घालायची. ही मी सगळी घातली कोथिंबीर. आपण जे इन्ग्रेडियंट्स तिथे दाखवले मगाशी ते सगळे मध्ये याच्यामध्ये मी ते इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. आता याला एक छान 2 वाफा काढायच्या दणदणीत आणि मग ही सगळं सारण थंड करायचं. ही मेन प्रोसेस मटारच्या कचोरीच्या सारणाची आहे, त्याच्यामुळे ही महत्त्वाची आहे खूप. आता मी याच्यावर झाकण ठेवते. तर एक छान दणदणीत 2 मिनिटाची वाफ आपण काढली आहे, हे बघूया. हां, किती छान झाला आहे, शिजत येते. अजून एक 2 मिनिटाची वाफ आपल्याला काढायची आहे. तर हे कोरडं व्हायला लागलं आहे बघा, छान. तर सुंदर स्मेल येतोय त्याचा. आता अजून एक आपण वाफ याची काढूया. दुसरी वाफ सुद्धा झालेली आहे काढून. वाह, खूप सुंदर रंग बघा किती छान आलाय. सगळे मसाले सुंदर लागलेले आहेत. तर मी थोडीशी चव घेऊन बघते याची.
खूप छान झाला, परफेक्ट. आता याच्यामध्ये लिंबाचा रसही काही जण पिळतात, पण मी तो अवॉइड केला. मी त्याच्यात आमचूर टाकले, छान चव लागली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे झालेलं हे जे सारण आहे हे असंच थंड करत ठेवायचं. हे थंड झालं की मग आपण याच्या कचोऱ्या बनवायला घेऊया. चला, हे सारण आता आपण थंड करून घेतलं आहे छान. आणि मगाशी आपण जी कणिक भिजवली होती पारीची, ती पण छान आता मुरलेली आहे अशी छान. तर आता ह्याच्या कचोऱ्या करायच्यात आपल्याला. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कचोऱ्या खूप पेशन्सनी तळाव्या लागतात. खूप गरम तेलामध्ये त्या कधीच तळायच्या नाही, ती फुटण्याची शक्यता असते किंवा त्या आतून ओल्याच राहतात, सॉगी होतात, नंतर कुरकुरीत राहत नाहीत. म्हणून त्या समोसे कसे आपण तळतो ना, ते अगदी कमी गरम तेलामध्ये घालून त्या थोड्या वेळाने ते तेल तापत तापत जाऊन मग त्या तळल्या गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीने त्या तळल्या गेल्या पाहिजेत. आता आपण त्या आधी करून घेऊया. तर मी याला तेल लावते आणि मग लाटते. थोडे मोठ्या करून घेते. हे पहा, आता या इतपत मोठी झाली ही. त्याच्यामध्ये आपण हे सारण भरूया. छान व्यवस्थित भरलंय मी ते, 2 चमचे तरी एका ह्याच्यात भरलंय. आणि आता ही बंद करायची. व्यवस्थित बंद केल्यानंतर ही हातानेच थोडीशी मोठी करायची आणि मग थोडीशी लाटायची, खूप जास्ती नाही, थोडीशी लाटायची. हे पहा, इतपत अशा मी आता 2-3 करून घेते अजून. तर मी सारण भरते.
हाताने थोडी मोठी करून घेते, थोडं तेल लावते त्याच्यावर आणि थोडं हलक्या हाताने लाटून घेते. हे पहा, आता आपण तेलामध्ये ही सोडूया एक कचोरी. अलगद सोडायची अशी साईडनी, ती तळायची छान. आधी एक तळून बघूया कशी, तर ही उलटवायची. ही छान फुगते आहे. वा, छान तळली गेली. तर मी ही काढून घेते. आता हे तेल जसं पाहिजे तसं आहे. हे करेक्ट तेल तापलेलं असल्यामुळे ही आणखीन फुगली पाहिजे, छान परफेक्ट झाली ही एकदम. त्याला अशा इथे हे पडल्या पाहिजे, भेगा पडल्या पाहिजे, म्हणजे ती परफेक्ट झाली. ही परफेक्ट झाली आणखीन, आणि ही कुरकुरीत पण असेल. तर ही मी काढून घेते. आता आपण याचं टेस्टिंग करूया. आता आपण ही कचोरी टेस्ट करून बघूया.
बापरे, खूप गरम आहे. एक्सलंट, कुरकुरीत आहे. अप्रतिम झाले, खूप सुंदर झाली आहे चवीला. मसालेदार आहे पण त्या मसाल्यांची सगळी छान चव लागते त्याला. अप्रतिम आहे, परफेक्ट झालेली आहे. तुम्हीही नक्की घरी करून बघा. हिवाळ्यातल्या या पदार्थाचा आनंद नक्की घ्या. तुमचे अनुभव माझ्याशी शेअर करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण नेहमी जे काचेच्या बंद पेटीमध्ये कचोऱ्या बघतो त्या कचोऱ्या वेगळ्या आहेत, ह्या घरी केलेल्या वेगळ्या असतात, ह्या वेगळ्या लागतात, खूप छान लागतात. तर ही रेसिपी करून बघा. Thank you.